नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी असलेला sudarshana ghule याला न्यायालयाकडून 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सीआयडीने sudarshana ghule याची 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, मात्र न्यायालयाकडून केवळ 2 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे आता 14 फेब्रुवारीला sudarshana ghule याला पुन्हा एकदा न्यायालयात हजर केले जाईल. खंडणी प्रकरणात आरोपी sudarshana ghule याला केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. घुलेवर आवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्प चालकाकडून 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आणि संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात सहभागी असल्याचा गुन्हा दाखल आहे. दरम्यान आता सीआयडीकडून पोलीस कोठडीत sudarshana ghule याची पुन्हा सखोल चौकशी करण्यात येईल. पोलिसांकडून sudarshana ghule याच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत. खंडणी प्रकरणामध्ये देखील sudarshana ghule याच्यावर गुन्हा दाखल केला गेला आहे, परंतु या प्रकरणात sudarshana ghule याची अद्याप चौकशी केलेली नव्हती, म्हणून न्यायालयीन कोठडी असलेल्या सुदर्शन घुलेला पुन्हा पोलीस कोठडीमध्ये घेण्यात आलं आहे. सध्या सुदर्शन घुलेला केज शहर पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आले आहे. सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातनं सहभागी असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड, sudarshana ghule, विष्णू चाटे, सुधीर सांगळे या प्रमुख आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणी कृष्णा आंधळे हा एकमेव आरोपी अद्यापही फरारच आहे. पोलीस त्याच्या मागावर आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.